खालापूर तालुक्यातील न्यु बॉम्बे पेपर मिल्स कंपनी बंद, कामगारांवर बेकारीची कुऱ्हाड. खालापूर तालुक्यातील न्यू बॉम्बे पेपर मिल्स अचानक बंद झाल्याने कामगारांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळली आहे. या कारखान्यात पंचेचाळीस कायम आणि सुमारे शंभर पेक्षा जास्त कंत्राटी कामगार काम करतात. कारखान्यात नियमित उत्पादन सुरू होते, मात्र कामगारांना वेळेवर वेतन दिले जात नसल्याचा आरोप आहे. कारखान्यातील कामगारांना जून आणि जुलै दोन हजार चोवीस या दोन महिन्यांचे वेतन अद्याप मिळालेले नाही. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी कामगारांनी वेतन न मिळाल्याबाबत तक्रार केली आणि लवकरात लवकर वेतन द्यावे अशी मागणीही केली. कंपनी बंद झाल्याचे अचानक कामगारांना सांगण्यात आले. यावेळी कामगारांवर डोंगर कोसळल्यासारखी परिस्थिती ओढवली. दरम्यान ऐन सणात कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा या प्रश्नात कामगार बुडाला असून चिंता व्यक्त करत असल्याचे कामगार जगदीश भट यांनी बोलताना सांगितले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.